जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिक्षकांनी ज्ञानदानाबरोबर विद्यार्थी वर्गास नागरिकशास्त्र शिकवावं आणि विद्यार्थी केंद्रित शिक्षक व्हावं. शिक्षक आणि पोलीस हे समाजाचे रक्षक आणि संरक्षक आहेत. शिक्षकांनी ध्येयवादी बनून उच्च दर्जाचे शिक्षण आणि संस्कार दिले पाहिजेत आणि समाज बिघडू नये म्हणून पोलीस काम करतात, असं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत सुनिलकुमार लवटे यांनी येथे केलं. इचलकरंजी महापालिकेतर्फे आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण कार्यक्रमात लवटे बोलत होते. अध्यक्षस्थानी मनपा आयुक्त पल्लवी पाटील होत्या. प्रारंभी दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजनानंतर महाराष्ट्र गीताने सुरुवात झाली. शिक्षण प्रशाधिकारी इरफान पटेल यांनी प्रास्ताविक केलं, तर शिक्षणाधिकारी बी एम कासार, उपायुक्त अशोक कुंभार यांनी शाळा इमारती व पुरस्कार यांची माहिती दिली. कार्यक्रमात मनपा शाळेच्या मनीषा सुधीर डिग्रजे, रवींद्रनाथ टागोर वी म आणि खाजगी शाळेच्या लता बाळासो नाईक माई विद्या मंदिर यांचा आदर्श शिक्षिका म्हणून सत्कार करण्यात आला. तर पट नोंदणीतील कामगिरीबद्दल सौ शैलार खोचरे यांचा गौरव झाला. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील यांनीही मार्गदर्शन केलं. मुख्य पाहुणे लवटे पुढे म्हणाले, परीक्षेत हुशार मुलं नंबरात येणं ही गुणवत्ता नाही. सर्व मुलांना समान ज्ञान आणि ते वर्गातील सर्वांपर्यंत पोहोचवणं हे महत्त्वाचं आहे. शालेय पटसंख्या हा विषय पालिका व जिल्हा परिषदेकडे आहे. आर्थिक दृष्टीने गरिबांची मुलं येथे शिकतात, त्यांना शिक्षण देऊन संस्कारित करणं हे खरं राष्ट्रकार्य आहे. सध्या इंग्रजीचे पेव फुटलं, त्यांच्या शाळा संपन्न आहेत. कामगार वर्ग मुलांना शिकवतं, अशा मुलांना गुणवत्तापूर्ण शिकवणं आवश्यक आहे. फिनलँड या देशाने शिक्षणाचं मॉडेल केलं आहे, तो देश शिक्षकांचा आहे. टीचर्स असोसिएशन हे काम करतं. आपल्याकडील संघटना मार्क्सवादाचं अपत्य आहे. तिकडच्या संघटना विद्यार्थी घडवून देशाचा विकास करतात. ते म्हणाले, देशातील प्रत्येक चुकीसाठी शिक्षक जबाबदार असतात. त्यांनी केलेले संस्कार कमी पडतात तेव्हा चुका होतात. पुस्तकी ज्ञानासह समाजातील शिस्त, गुणवत्ता शिकवणं आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी मनपा उपायुक्त हजर होते. शेवटी आभार घोडके यांनी मानले. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.